नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये MBBS BDSच्या तिसऱ्या राऊंडची चॉईस फिलिंग सुरू झालेली होती. ती ऑलरेडी पूर्ण झालेली आहे. परंतु या दरम्यानच्या काळामध्ये MCCच्या वतीनं अनेक एक्सटेन्शन त्या ठिकाणी झाले, जे की महाराष्ट्राची चॉईस फिलिंग 14 तारखेला संपली, तरीही MCCचा राऊंड नेमका कधी जाहीर होणार याबाबत क्लॅरिटी नाही आहे. कारण त्या ठिकाणी आता 16 तारखेपर्यंत चॉईस फिलिंगची वेळ त्या ठिकाणी देण्यात आलेली होती, जी की ऑफिशियली आजची शेवटची तारीख आहे. परंतु या सगळ्या परिस्थितीमध्ये परत एक नवीन अपडेटेड, नवीन कॉलेजची मान्यता असलेली लिस्ट ही NMCच्या पोर्टलवर उपलब्ध झालेली आहे. या अकॅडमिक इयर 2025-26साठी परत काही नवीन कॉलेजला मान्यता दिलेली आहे. नेमके हे कॉलेजेस कुठले आहेत, महाराष्ट्राच्या विद्यार्थ्यांच्या दृष्टीनं याच्यामध्ये काय फायदा होईल, थोडक्यात ह्या सगळ्या बाबी आपण या ठिकाणी आपल्यासाठी शेअर करणार आहोत. खरं म्हणजे एक आनंद वार्ता आहे, त्यामुळं आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. मेडिकल ॲडमिशन प्रक्रियेमध्ये सगळ्यात जास्त जी क्रेज आहे ती MBBS ॲडमिशनची आहे. आणि MBBS ॲडमिशनला जात असताना तसं तर दोन प्रकारे ॲडमिशन मिळतं. एक असतं की मेरिटवर, ज्याच्यामध्ये सगळे कॅटेगरी बेनिफिट मिळतात आणि दुसरं असतं मॅनेजमेंट कोटा, की ज्यामध्ये ज्यांची पेईंग कॅपॅसिटी आहे असे विद्यार्थी जाऊ शकतात. काही मुलं डीम युनिव्हर्सिटीला जाऊ शकतात. तर या सगळ्या परिस्थितीमध्ये महाराष्ट्राच्या मुलांसाठी तीन कॉलेजेस आपल्याला उपलब्ध झाले आहेत असं आपण म्हणू शकतो. तसं तर अनेक नवीन कॉलेजला मान्यता जे तर NMCच्या ऑफिशियल पोर्टलवर जी लिस्ट पब्लिश झाली आहे त्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते, परंतु सगळेच काय आपल्या फायद्याचे नसतात. फॉर एक्झाम्पल, तर अदर स्टेटमध्ये गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज आलेलं आहे, त्याचा फारसा डायरेक्ट फायदा आपल्याला होत नाही, कारण 15%मध्ये मेरिट जास्त असतं आणि 85%मध्ये आपल्याला भाग घेता येत नाही. जर बाहेरच्या राज्यात प्रायव्हेट मेडिकल कॉलेज आलं तर त्या ठिकाणी आपल्याला कॅटेगरी बेनिफिट मिळत नाही. जर ते क्लोज स्टेट असेल तर त्या ठिकाणी आपल्याला अलॉटमेंटसुद्धा येत नाही. मोस्टली UP, बिहारसारख्या राज्यात जर प्रायव्हेट मेडिकल कॉलेज आलं तर ते काही अंशी महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांसाठी हिताचं ठरतं, ज्यांची पेईंग कॅपॅसिटी आहे अशा मुलांच्या संदर्भात. पण तो एक वेगळा विषय आहे. आज महाराष्ट्रातील मुलांना काय फायदा होऊ शकतो ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. सो सगळ्यात महत्त्वाचं, एक नवीन ESIC medical college महाराष्ट्रामध्ये नाही, सॉरी, नवीन इस्टॅब्लिश होतं आहे. कॉलेजचं लोकेशन असं असणार आहे बेंटोला, आसाम. म्हणजे यावर्षी ऑलरेडी आता 17पर्यंत ही कॉलेजची लिस्ट गेलेली आहे ESIC medical कॉलेजची आणि हे 18वं ESIC medical college आता देशात सुरू होते. त्याची इंटेक कॅपॅसिटी असणार आहे 50.
आता आसाममध्ये कॉलेज चालू होतं, मग महाराष्ट्राच्या मुलांच्या काय कामाचं? तर हे कारण याच्यासाठी असं आहे, जे कामगारांचे पाल्य आहेत, आता माझ्याकडे ऑलरेडी ESICचे 3-4 विद्यार्थी आहेत, ज्यांची आपण प्रक्रिया अगदी पहिल्या राऊंडपासून करतोय. अर्थात ॲडमिशन मिळालं नाही, कारण तिसऱ्या राऊंडमध्ये मिळण्याची आशा आहे, पण आता अजून त्याचा राऊंड पब्लिश झालेला नाही आहे. पण हे कॉलेज जे असतं ते की कामगारांच्या पाल्यांसाठी असतं, ज्यांचं ऑलरेडी IP certificate आहे, इन्शुरन्स लास्ट 3 इयरपासून भरला जातो आहे, त्यांचं MCCच्या पोर्टलवर रजिस्ट्रेशन झालेलं आहे मार्च महिन्यामध्ये. सो अशा मुलांच्या दृष्टीनं 50 सीट्स आता या ठिकाणी वाढलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. सो एक ESIC medical college ज्याच्यात महाराष्ट्राचे मुलंसुद्धा चॉईस फिलिंग करू शकतात आणि ॲडमिशन मिळण्याची संधी त्या ठिकाणी उपलब्ध असते. सो डायरेक्टली जरी महाराष्ट्रात हे कॉलेज आलेलं नसेल तरी महाराष्ट्रातील कामगारांचे जे पाल्य या प्रक्रियेत आहेत MCCच्या, ते याच्यामध्ये ॲप्लिकेशनमध्ये चॉईस फिलिंगमध्ये या कॉलेजला ॲड करू शकतात. हे झालं पहिलं कॉलेज. दुसरं college Mahatma Gandhi mission medical college Panvel. म्हणजे आता MGM ग्रुपचं हे ऑफिशियली पाचवं कॉलेज असेल. यापूर्वी सगळ्यात सुरुवातीला नवी मुंबईचं कॉलेज होतं, त्यानंतर छत्रपती संभाजीनगरचं कॉलेज, त्यानंतर वाशीचं कॉलेज, बेलापूरचं कॉलेज आणि आता हे पनवेलला कळंबोलीला हे कॉलेज जे तर सुरू होते. अर्थात हे डीम युनिव्हर्सिटी आहे, सगळ्याच काही विद्यार्थी पालकांसाठी हिताचं नाही आहे, कारण या ठिकाणी फीज बऱ्यापैकी असणार आहे. So Mahatma Gandhi mission medical college Panvel या ठिकाणी नव्यानं 100 सीट्स उपलब्ध होत आहेत. अर्थात हे सीट्स MCCच्या वतीनं भरले जातात आणि साधारण बाकी MGM ग्रुपची जर आपण फीस पाहिली तर ती 23.5 लाख रुपये पर इयर आहे आणि याही कॉलेजची फीस ऑलमोस्ट तेवढीच असणार आहे. परंतु ज्यांची पेईंग कॅपॅसिटी आहे, स्कोअर कमी आहे, डीम युनिव्हर्सिटीला ॲडमिशन मिळालेलं नाही आहे, तर त्यांच्या दृष्टीनं हे कॉलेज महत्त्वाचं आहे. सो 100 सीट्स या ठिकाणी पण उपलब्ध झालेल्या आहेत. अर्थात यातला 15% कोटा हा NRI सीट्ससाठी असेल, रेस्ट 85%साठी मुलं अप्लाय करू शकतील. सो हे महाराष्ट्रातलं दुसरं कॉलेज, जरी याची MCCच्या माध्यमातून प्रक्रिया होत असेल तरी नवीन एक कॉलेज महाराष्ट्रात इस्टॅब्लिश झालं असं आपण म्हणू शकतो. आणि महाराष्ट्रातलं तिसरं कॉलेज जे की फार महत्त्वाचं आहे, जे की महाराष्ट्र स्टेटच्या राऊंडमध्ये असेल, कॅटेगरी बेनिफिटचं त्या ठिकाणी ॲडमिशन मिळेल, ते म्हणजे याच्या बाबतीत आपण मागच्या वर्षी पण बोललेलो, याही वर्षी सुरुवातीला एक दोन ठिकाणी मी उल्लेख केलेला होता या कॉलेजचा, ते म्हणजे Malti multi speciality hospital and medical college Akola. या ठिकाणी हे नवीन कॉलेज जे आता सुरू होतं आहे, ज्याची मागच्या वर्षीच येण्याची अपेक्षा होती पण मागच्या वर्षी ते आलं नाही.
तर अकोला येथे हे सुरू होणारं कॉलेज असेल आणि या ठिकाणी 50 सीट्सला मान्यता या पहिल्या राऊंड म्हणजे या राऊंडमध्ये दिलेली आहे. अर्थात आता याची चॉईस फिलिंग महाराष्ट्राची परत रिओपन होणार की चौथ्या राऊंडमध्ये मुलांना हे टाकता येईल, हे आपल्याला पाहायला लागेल. कारण जरी आता ESIC medical college आणि MGMचं कॉलेज जे आलेलं आहे, तर हे चॉईस फिलिंग करण्यासाठी जर आपण MCCच्या पोर्टलवर गेलो, कारण आज 16 तारीख होती, आज रात्री 12पर्यंत MCCची चॉईस फिलिंग उपलब्ध होती. पण जर आपण ऑफिशियल पोर्टल ओपन करायचा प्रयत्न केला तर साईट ओपन होत नाही. होऊ शकतं की परत नवीन शेड्यूल येईल आणि चॉईस फिलिंगला एक्सटेन्शन मिळेल. आणि जर असं काही झालं तर मग Malti Institute, Malti Medical Multi Speciality Hospital and Medical College हे पण महाराष्ट्राच्या मुलांना ॲड करता येईल का, हेही आपल्याला पाहावं लागेल. परंतु यासाठी ऑफिशियली अजून कुठल्याही गाईडलाईन आलेली नाही आहे. जर आलं तर या राऊंडमध्ये चॉईस फिलिंगला घेता येईल आपल्याला, अदरवाईज चौथ्या राऊंडमध्ये जे मुलं असतील त्यांना त्या ठिकाणी चॉईस फिलिंग करता येईल. सो थोडक्यात ESICच्या विद्यार्थ्यांसाठी अजून एका नवीन कॉलेजची मान्यता मिळालेली आहे. अर्थात ते आसामला असेल, परंतु तरीही मुलांसाठी फायद्याचं आहे, कारण हे गव्हर्नमेंट कॉलेज असतात. फीस मात्र मात्र 24,000 रुपयाच्या आसपास इयरली असते. पेईंग कॅपॅसिटी असलेल्या मुलांना किंवा इतर मुलांचा तर विषय नाही आहे, पण जे गरीब विद्यार्थी आहेत, त्यांचे पालक कामगार आहेत, त्याच्या भरपूर टर्म्स कंडिशन असणार. पण जर समजा ESIC medical college आसामला ॲडमिशन मिळालं तर काही अडचण नाही, 24,000 फीस आहे, तुम्हाला प्लेन नाही जाता येईल, पण हे ॲडमिशन सोडायचं काही कारण नाही, चॉईस फिलिंगमध्ये ॲड करता येईल. आणि जसं की MGMचं मी म्हटलो तुम्हाला, माझ्याकडेच ऑलरेडी काही विद्यार्थी ज्यांची पेईंग कॅपॅसिटी आहे परंतु अलॉटमेंट अजून आलेली नाही आहे, तर अशा मुलांसाठी MGMचं पनवेलचं कॉलेजसुद्धा महत्त्वाचं असेल. आणि तिसरं म्हणजे जे महाराष्ट्रातले मुलं अगदी वेटिंगला आहेत, काही 2-5 विद्यार्थीच आता फक्त पुढे उरलेले आहेत, अशा मुलांसाठी Malti Multi Speciality Hospital and Medical College Akola हे सुद्धा महत्त्वाचा रोल प्ले करणार आहे. अर्थात सीट्स कमी आहे, परंतु ज्या असेल त्या महत्त्वाच्या आहेत. सो महाराष्ट्रातील मुलांच्या दृष्टीनं हे तीन कॉलेज महत्त्वाचे होते, म्हणून आपण हा एक व्हिडिओ तुम्हाला शेअर केलेला आहे. व्हिडिओ आपण इतर गरजू मुलांना शेअर करा, आवडल्यास लाईक करा आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी Aspire Educare Instituteचं यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. Thank you.